नमस्कार. आता प्रिया ही रविराजच्या घरी आलेली असते आणि प्रतिमा जेव्हा किचनमध्ये जाते तेवढ्यात प्रिया ही प्रतिमाचा मोबाईल घेते आणि मोबाईलवरून पूर्णा आजींना मेसेज करते. पूर्णा आई, तुम्ही खूप चुकीच्या वागता आहात. तुम्ही माझ्या मुलीवर असे आरोप कसे करू शकता? इथून पुढे जर असे आरोप केले ना, माझी मुलगी खोटारडी आहे, खोटं बोलते असे आरोप केलेत ना, तर मी माझ्या मुलीला कायमची माहेरी घेऊन येईल आणि मी ते आरोप सहन करणार नाही, असे मेसेज प्रिया स्वतः पूर्णा आजीला करते. आता पूर्णा आजी इकडे फोन बघतात आणि त्यांना तो मेसेज वाचून धक्का बसतो. तो कल्पनाला म्हणतात, अगं कल्पना, प्रतिमाने बघ कसा मेसेज पाठवला आहे. कल्पनासुद्धा तो मेसेज वाचते आणि तिला धक्का बसतो. तो म्हण ती म्हणते, प्रतिमा असा कसा मेसेज पाठवू शकते? पूर्णा आई, ती तुम्हाला कधीही उलट बोलत नाही, आवाज चढवून बोलत नाही आणि तिने आता असा मेसेज केला आहे. माझा विश्वास बसत नाही की हा मेसेज प्रतिमाने केला आहे. तर आता इकडे प्रतिमाला हे काहीच माहीत नसतं. प्रतिमा प्रियाशी चांगलं बोलते आणि प्रिया घरी निघून येते आणि कल्पना आणि पूर्णाची म्हणतात, थांब प्रतिमाला फोन लाव. आता प्रिया तिथेच बसलेली असते. प्रिया मनात म्हणते, आता मजा येणार आहे. आता कल्पना म्हणते, प्रतिमा अगं तू पूर्णाईंना असा का मेसेज केलास? प्रतिमा म्हणते, कोणता मेसेज? नाही, तू एकदा मेसेज वाच. आणि प्रतिमा मेसेज वाचते आणि ती म्हणते, नाही गं कल्पना, मी असा मेसेज केलेलाच नाही आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं प्रतिमा, पण तुझ्याच फोनवरून आलाय तो मेसेज. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो पूर्णाई, पण मी हा मेसेज केलेला नाही आहे. कल्पना म्हणतात, अगं असं कसं होऊ शकतं? तुला काही आठवत नाही आहे का? तू केला असेल चुकून आणि तुला आठवत नसेल. तू गोळ्या व्यवस्थित घेतेस ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो गं कल्पना, मला चांगलं आठवतंय, मी हा मेसेज केलेलाच नाही आहे. पूर्णाजी म्हणतात, पण असं कसं होतंय? प्रतिमा म्हणते, मला पण तेच कळत नाही आहे. मेसेज तर माझ्या फोनवरनं गेला आहे, मी केला नाही, मग कोणी केला? तेवढ्यात रविराज तिथे येतो. रविराज म्हणतो, काय झालं प्रतिमा? आता प्रतिमा म्हणते, बघा ना रविराज, हा मेसेज वाचा. रविराज मेसेज वाचतो आणि म्हणतो, अरे बापरे, हा मेसेज तू केलास? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, मी नाही केला रविराज हा मेसेज. तेव्हा रविराज म्हणतो, पण तुझ्या मोबाईलमधून गेला आहे ना पूर्णाईंना? तेव्हा प्रतिमा म्हणते, तेच मला कळत नाही आहे, मी तर पूर्णाईंना कोणताच मेसेज केला नाही आहे, मग हा मेसेज माझ्या फोनमधून गेलाच कसा? तेव्हा रविराज म्हणतो, कुठे ठेवला होतास फोन? तेव्हा प्रतिमा म्हणते, इथेच फोन ठेवला होता मी आणि मी किचनमध्ये होती. तेव्हा रविराज म्हणतो, सुमन तू गेलास का? नागराज तू? ते म्हणतात नाही. मग रविराज म्हणतो, कोण आलं होतं आपल्या घरात आज? तेव्हा सुमन म्हणते, तन्वी आली होती. आता रविराज आणि प्रतिमाला कळून चुकतं की हे तन्वीचंच काम आहे. रविराज लगेच तिला बोलावून घेतो आणि आल्या आल्या तिच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तूच केलंस ना हा मेसेज असा? कारण प्रतिमाने हा मेसेज केलेला नाही आहे, सुमनने केला नाही आहे, तूच आज घरात आली होतीस आणि आज असं झालं. एवढा दिवस प्रतिमाने केला नाही, तू आज आल्यावर असं झालं. खरं सांग, तूच केला आहेस ना हा मेसेज? आता प्रिया घाबरते आणि म्हणते, हो मीच केला आहे. आता प्रतिमाला सुद्धा राग येतो. आता रविराज प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, जर असले धंदे करायचे असतील तर माझ्या घरात यायचं नाही, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो, चल निघ. आणि तो तिला धक्के मारत घराबाहेर काढतो, कारण त्याला खूप राग आलेला असतो. कारण प्रिया आता आजकाल खूप खोटं बोलायला लागली आहे, म्हणून त्याला खूप राग येत असतो. आता प्रिया तशीच खाली मान घालून घरी येते. प्रियाने हा केलेला प्लॅनसुद्धा फसलेला असतो, तिच्याच अंगाशी आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.